गुढीपाडवा म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याचे असे जे काही गुपित आहेत जे तुम्हाला कोणीच सांगितलेले नसेल. गुढीपाडवा हा फक्त सण नाही, हे आहे तुमच्या घरात पैसा, सुख समृद्धी आणि आकर्षण वाढवण्याचा गुप्त मंत्र. म्हणजेच या गुढीपाडव्याला आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत, म्हणजे असे 5 उपाय करायचे आहेत की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणू शकतात. चला जाणून घेऊया तुम्हाला काय करायचं आहे ज्यामुळे तुमचे आयुष्य हे बदलू शकेल. हे बऱ्याच जणांना माहिती आहे की आपण गुढीला सोनेरी किंवा चंदेरी वस्त्र गुढीला लावतात, पण प्रत्येकाची परिस्थिती तशी नसल्यामुळे आपण रेशमी वस्त्र हे गुढीला लावत असतो, म्हणजे रेशमी साडी किंवा रेशमी ब्लाऊज पीस आपण लावत असतो. म्हणून गुढी उभारताना आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला ते नियम सोन्याच्या वस्त्राचा किंवा चांदीच्या वस्त्राचा हा लागू होईल. गुढी उभारल्यानंतर आपल्याला रेशमी किंवा चंदेरी साडी लावायची आहे, म्हणजेच रेशमाचे कपडे लावायचे आहेत. आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी आपल्याला छोटासा तुकडा सोन्याचा किंवा पत्रा, चांदीचा पत्रा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपल्याला एका पुडीमध्ये बांधायचा आहे. पुडीमध्ये म्हणण्यापेक्षा कापडाच्या पिशवीमध्ये बांधायचा आहे किंवा आपण जी साडी लावणार आहे त्याच ठिकाणी आपल्याला एखाद्या कोपऱ्यात अडकवायचा आहे. यामुळे आपण गुढीपाडव्याच्या ज्या काठी असते तिला जो लावलेला सोन्याचा चांदीचा पत्रा असतो, यामुळे आपले नशीब हे वेगाने बदलू शकते. जर अजून एक गोष्ट आहे यामध्ये, पण ती आपल्या बहुतेक सर्वसामान्य जणांना शक्य होत नाही. त्या ठिकाणी गुढीपाडव्याच्या गुढीच्या ज्या काठीला हिऱ्याचा किंवा मोत्याचा तुकडा बांधला जातो, त्यामुळे नशीब हे वेगाने वाढण्यापेक्षा एकदम झपाट्याने बदलतं आणि तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडून येतो. ज्या गुढीला आपण हा सोनेरी किंवा चंदेरी रेशमाचा वस्त्र बांधलेला असतं, रेशमाचा कापड बांधलेला असतो, तो तुम्ही ओढणी म्हणून वापरा किंवा तुम्ही त्याचं ब्लाऊज म्हणून वापरा किंवा ती साडी म्हणून वापरा. यामुळे आपलं नैसर्गिक तेज खुलतं, सौंदर्य वाढतं. एक आतील गोष्ट सांगायची म्हणजेच आपलं सौंदर्य वाढण्यामध्ये यात मोलाचा वाटा असतो. जो आपण गुढीला, जी विजयाची गुढी असते त्यामध्ये आपण जी ओढणी किंवा जे ब्लाऊज पीस रेशमाचं ते जर आपण वापरलं तर आपल्या सौंदर्यामध्ये आणि आपल्या तेजामध्ये आमूलाग्र बदल होत असतो. एक आतली अशी गोष्ट आहे की जी ऐश्वर्या रायची आजी होती तिने हा उपाय केलेला होता, त्यामुळे हा उपाय तुम्ही सर्वांनी नक्की करून बघा. पुढचा उपाय आहे, गुढी म्हणताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या स्त्रिया पुरुषांनी गुढी उभारली आहे तर गुढी उभारायच्या वेळेस आपल्याला ओम सौभाग्याय नमः हा मंत्र म्हणत गुढीची पूजा करायची आहे, गुढीची बांधणी करायची आहे. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि आपली जवळीकता निर्माण होत असते.
नंतर गुढीखाली आपल्याला असे काही गोष्टी ठेवायची आहे की ती ठेवल्याने आपल्या जी घरात ती दुप्पट होत असते. म्हणजेच आपल्याला गुढीखाली पैसे ठेवायचे आहेत. गुढीखाली 1 रुपयाचे नाणे ठेवले तरीही चालते, 10 रुपयाची नोट ठेवली तरी चालते किंवा 100 रुपयाची नोट जरी ठेवली तरी चालते. ती आपल्याला गुढीखाली ठेवायची आहे आणि संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर आपल्याला ती पैसे आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे. हा वास्तुशास्त्रानुसार पैसा वाढवण्याचा सगळ्यात मोठा आणि सोपा उपाय आहे. बरेच श्रीमंत लोक हा उपाय करत असतात. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाची साडी घालायची आहे. निळ्या रंगाची पारंपरिक परिधान केलेले वस्त्र घालायचे आणि त्यावरती मोत्याचे दागिने घालायचे आहे. या दिवशी गुढीपाडव्याला निळ्या रंगाची साडी आणि मोत्याचे दागिने घालायचे आहेत.